नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. थोडीशी ही हा व्हिडिओ थोडासा हटके आहे, कारण या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी मी सांगणार आहेत, ज्या ज्या पात्र महिला आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. आणि ही बातमी कृषी मर मराठी या वेबसाईटवरून सांगण्यात येत आहे. या वेबसाईटवरून असं सांगण्यात येत आहे की या लाडक्या बहिणीकडून योजनेचे परत पैसे घेतले जाणार आहे. आता हे पैसे कोणाजवळून घेतले जाणार आहे आणि याचं काय कारण आहे याबद्दलचं सर्व सविस्तरपणे आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर थोडंसं जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून अशा प्रकारची माहिती त्यांना देखील व्हायला पाहिजे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला भेटेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा काय सांगता, या लाडक्या बहिणीकडून योजनेचे परत पैसे घेतले जाणार आणि कोणाला हे पैसे परत करावे लागणार आणि याचं काय कारण आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहूयात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही एकनाथ शिंदेने अलीकडेच जाहीर केली होती. या योजनेचा मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर सुरू करण्यात आली आहे. यासाठी पात्र ठरणाऱ्या महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येणार आहे आणि एका पात्र महिले महिलेला एका वर्षाचा अठरा हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. राज्यातील एकवीस ते पासष्ट वर वर्ष वयोगटातील आणि अडीच लाख रुपयांपेक्षा ज्यांचा उत्पन्न कमी आहे अशा महिलांना हा या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिला ज्या महिलांना अशा महिला आहेत बघा, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार आणि अविवाहित देखील यासाठी पात्र ठरणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे कुटुंबातील एका अविवाहित महिलेला देखील याचा लाभ मिळणार आहे. जसं मी सांगितलं, याचा लाभ फक्त महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या महिलांना दिला जाणार आहे. परंतु ज्या महिलांचा जन्म परराज्यात झाला असेल आणि ज्यांनी महाराष्ट्रात अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत लग्न केले असेल अशा महिलांना देखील याच्या लाभासाठी पात्र ठरणार आहेत.
यासाठी एक जुलैपासून अर्ज भरले जात असून तीस सप्टेंबरपर्यंत दोन हजार चोवीस अर्ज सादर करण्यात येणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी एक जुलैपासून म्हणजेच एक जुलैपासून ते ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर केले होते आणि ज्यांचे या कालावधीमध्ये अर्ज मंजूर झाले आहेत अशा महिलांना आतापर्यंत तीन हजार रुपये मिळालेले आहेत. आणि ज्या महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे करून ज्या महिलांना जुलै, सप ऑगस्ट या दोन महिन्याचे पैसे मिळाले नाही अशा दोन महिन्याचे आणि स सप्टेंबर महिन्याचे देखील असे तीन महिन्याचे करून त्यांना साडेचार हजार रुपये या महिन्यात देण्याचा निर्णय राज्य सरकारने केला आहे. आता अशातच आता एक एक नवीन अपडेट येत आहे समोर. मिळालेल्या माहितीनुसार या योजनेमध्ये ज्या महिला अपात्र असूनही देखील या योजनेचा लाभ घेत आहे अशा महिलांकडून या योजनेच्या पैशाची वसुली केल्या केल्या जाणार आहे. ज्या महिलांना संजय निराधार योजनेसारख्या सरकारी योजनाचा लाभ मिळत असेल आणि पी एम मोदी यांचे दोन हजार रुपये मिळत असेल तर अशा लाडकी बहीण योजनेचे योजनेकडून योजनेचा लाभ घेत असेल अशा महिलांकडून हे लाडकी बहीण योजनेचे पैसे आता वसूल करण्यात येणार आहे. आणि एकंदरीत सरकारी योजनांचा दुहेरी लाभ घेणाऱ्या महिलांकडून हे पैसे वसूल केले जाणार आहेत. खरे तर ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेसारख्या योजनाच्या माध्यमातून जर अगोदरच अर्थसहाय्य मिळत असेल तर अशा महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. पण अशा महिला अपात्र असूनही देखील या लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे आणि आजी आधीच यांनी तीन तीन हजार रुपये किंवा पंधराशे रुपये देखील त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आणि राज्यातील राज्यातील वेगवेगळ्या भागामधून समोर आले आहेत. यामुळे आता अशा अपात्र महिलांकडून या योजनेचे पैसे वसूल करण्यात येणार आहे. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्याच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे जमा झाल्यानंतर बँकांना देखील आता काही लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्यानंतर काही बँकांनी कपात केलेले आहेत, म्हणजे कट केलेले आहेत पैसे. अशा माध्यमातून मिनिमम बॅलन्स मेंटेन्स न केल्यामुळे त्यांचे पैसे देखील कपात करण्यात आलेले आहेत.
तसेच काही प्रकरणामध्ये कर्जाच्या थकीत हप्त्यामध्ये देखील ही रक्कम कट करण्यात आलेली आहे. म्हणजेच या योजनेचे पैसे मिळूनही काही लाडकी बहिणींच्या बहिणींना यांचा लाभ मिळू शकलेला नाही. लाडकी बहीण योजनेच्या रकमेतून कोणत्याही प्रकारे पैसे कापू नका अशी सूचना महिला व बालविकास विभागाने दिली होती. सर्व बँकांना याबाबतची सूचना दिल्यानंतर देखील त्या ठिकाणी हे बँकावाले पैसे कापतच असल्यामुळे तशा तक्रारी राज्य सरकारकडे जात आहेत, अनेक भागांमधून समोर येत आहेत. यावर उपाय म्हणून आता महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून थेट आता आर बी आयला पत्र पाठवण्यात येणार आहे. आता थेट आर बी आयकडे ज्यांचे पैसे कापले गेले आहेत त्या सर्व बँकांनी पुन्हा पैसे परत करावे अशी विनंती देखील केली जाणार आहे. आणि ही विनंती केल्यानंतर जर आर बी आयकडे जेवढेही बँक बॅलन्स कटले असतील त्या सर्व बँक बॅलन्स त्या लाडकी बहिणींच्या खात्यामध्ये ते पूर्ण रिटर्न करण्यात येणार आहे अशी माहिती वरून येत आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ नवीन अपडेटचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. आणि अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल आणि फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर यांच्यावर मला फॉलो करून घ्या. यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून जाऊन फॉलो करून घ्या. कारण इथे देखील मी छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट मी सर्वात प्रथम टाकत असतो. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती झाली पाहिजे. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ सर्वात प्रथम पाहण्यासाठी घंटेला ऑल सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून जेव्हा व्हिडिओ अपलोड होतील त्याचवेळी तुम्हाला डायरेक्ट तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत. आणि जर काही अडचणी असतील तर मला कमेंट करून सांगा किंवा व्हॉट्सअप करून सांगा किंवा इंस्टाग्रामवर फॉलो करून सांगा किंवा टेलिग्रामवर देखील मेसेज करू शकता. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.